WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वाहतूक कोंडीत अडकला अंबप फाटा. पुणे बेंगलुरु महामार्गावर 2 किलोमीटर रांगा. पुणे बेंगलुरु राष्ट्रीय महामार्गावर हातकणंगले तालुक्यातील अंबप फाटा येथे ट्रक बंद पडल्याने वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होऊन महामार्गावर सुमारे 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शनिवारी पहाटे हातकणंगले तालुक्यातील अंबप फाटा येथील राजेश मोटरजवळ तामिळनाडूहून रत्नागिरीला जाणारा ट्रकचा रॉड तुटल्याने रस्त्यावर बंद पडल्याने एकेरी वाहतूक होत होती. रविवारी महामार्गावर वाहतूक अधिक प्रमाणात असते. बंद पडलेला ट्रक रात्री उशिरापर्यंत रस्त्यावरच होता. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. अंबप फाट्याच्या मागे महात्मा फुले मिलपर्यंत वाहनांच्या महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. येथील उड्डाणपुलाचे कामही मागील काही दिवसापासून रेंगाळले आहे. जवळच असणाऱ्या शिरोली एमआयडीसी येथील औद्योगिक वसाहतीतून येणाऱ्या कामगारांची संख्याही मोठ्या प्रमाणात या पट्ट्यात असते. त्यामुळे वाहतूक कोंडी सायंकाळी अधिकच झाली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.